नमस्कार मंडळी, मी मनीषा शेतकरी कन्या स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता, इकडं चाललंय आज्याच्या आणि नाताच्या गप्पा. तर आज मी दाखवणार आहे आमचे ते आजी सासरे आहेत आणि ते आले शेतात फेरफटका मारायला. कमीत कमी 100 वय आहे त्यांचं, 100 वर्ष, तरी ही आणखीन खणखणीत आहेत. तर मी दाखवते तुम्हाला ते कशा पद्धतीच्या नाताच्या आणि आज्याच्या गप्पा चालल्यात.
मग बापूला कळते की पैसे एक एकर 300 रुपयानं घेतलं होतं नाही का तुम्ही? 500 म्हणजे कुठे गेली?
आणि सगळं शेत बी काम करूनच घेतलंय की सगळं. आणि ही तर शेत कुदळीनं खोदले.
आता ती कुदळीनं खोदले, खत वरली वाटणी इतकी.
बेट ही होतं, सगळं खडक होतं ना शेताचं सगळं.
पाषाण होता.
पाषाण.
ती खणलं, खणणं झाल्यास पुन्हा भांडण केलं पंढरीनं, बाजूला राहिलं.
होय की?
बाजूला राहिला की मग.
म्हणजे आपल्याला पहिली एक बी एकर काहीच नव्हतं तुमच्या वडिलाचं?
नव्हतं.
सगळं 10 एकर बी तुम्ही घेतलं काम करून.
बाप असतानाच घेतलं. बापाच्या नावाचे बैनामी केले 8 एकर त्यांनी घेऊन.
पण तुम्ही स्वतःच घेतलं ना.
आणि मग पुन्हा.
आमच्याच्याने एक काकरी बी घेणं होत नाही आता.
हा बर.
<laughs> होतच नाही.
पुन्हा बघ मग पिंट्या 300 रुपये दिले.
बरोबर.
अरे नाही त्यांचा, ती कोणी आगाव बोलेल त्याच्या बरगाडात पडते. <laughs> खरं सांगायचे म्हणजे का, आमच्या आबामुळंच का आमच्या घरामध्ये एकही माणूस व्यसनदार नाही, कारण की आमचे सासरे नाहीत आणि पुढची पिढीही नाही, आमचे चुलत सासरे सुद्धा नाहीत. साधी सुपारी काय कुठल्याच प्रकारचं व्यसन नाही आणि फक्त ते आबामुळं, कारण की त्यांच्या हातातली काठी ती सहारा नाही. ज्यांना वाईट मार्गाला लागल त्याच्या बरगाडात ती पडती म्हणजे पडतीच. कोणच म्हणू शकत नाही तुम्हाला 100 वर्ष झाले म्हणून, माहितीये का? आणि आणखीन यांची काय, त्यांना एकच सुद्धा गोळी नाही कसल्याच प्रकारची नाही की. आता हे काही असला रोड आहे, त्या रोडनं चलत येते शेतात फेरफटका मारायला. काय चाललंय, कुठवर चाललंय, कोण कुठल्या शेतात काय पेरलंय, सगळं ह्यांना बघायचं असते, कारण की पहिलीला असतात, त्याच्यामुळं त्यांना ती आवडतं आणि येतात, बघतात कुठं कोण काय चुकतं हे सगळं त्यांनी सांगतात. आणि खरंच त्यांचा सपोर्ट भारी आहे त्यांच्या पोरांना आणि पुढं आम्हाला पण.
जात असली पुण्या करा तर पुढे जात.
माझ्या
हा, ते तर कधी बी आहे.
होता होता दमान होईल.
हा.
अगर बघण्यातच तरी येईल, नका का होईना पण.
नका तर अनुभव तर येतो आता तिथं.
आमच्या आबाचं आमची जोडी त्यांना लई खूप आवडते, कारण की त्यांना जी साथ आहे त्यांच्या आमच्या आजी सासूची, ती लई खंबीर साथ होती, त्यामुळं आम्ही एवढं करू शकलो असं म्हणतात ते. त्यामुळं ती आमची जोडी लई आवडते, म्हणून ती सारखं येत असतात, कारण की तू मस्त असं सपोर्ट करते असं त्यांचं म्हणणं असतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.